नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Digras express news bulletin. Digras येथील त्रासदायक रस्त्याचे काम सुरू झाल्याने नागरिक व व्यापाऱ्यामध्ये आनंद. दिग्रस येथील अतिशय त्रासदायक असणाऱ्या रस्त्याचे काम सुरू झाल्याने नागरिक व व्यापारी यांच्यामध्ये आनंद व्यक्त होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून कच्ची चौकापर्यंत संपूर्ण रस्त्यात खड्डे निर्माण झाले होते, तर संपूर्ण रस्ता खिळखिळा झाल्याने पादचारी व वाहनस्वार त्रस्त झाले. पावसात तर या रस्त्यावरून जाणे म्हणजे तारेवरची कसरत करण्यासमान होते. मुख्य बाजारपेठेमध्ये जाण्या येण्याकरिता या रस्त्याचा वापर होत होता. नागरिक व व्यापारी यांची ओरड नेहमी या रस्त्याच्या बाबतीत असायची, परंतु लोकप्रतिनिधी व प्रशासन याकडे दुर्लक्ष करीत होते. शेवटी जनतेचा आवाज लोकप्रतिनिधी व प्रशासनाच्या कानापर्यंत पोहोचला असून रस्त्याचे काम सुरू करण्यात आल्याने नागरिक व व्यापारी वर्ग आनंद व्यक्त करीत आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या चारही बाजूचे रस्ते खड्डेमय व खिळखिळे झाले, मात्र तेथील काम सुरू न झाल्याने नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. येथील चारही बाजूंचे रस्ते त्वरित करावे अशी नागरिकांची मागणी होत आहे. सज्जू पैलवानसह मी सुरेश चिरडे, Digras express news bulletin, Digras. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.